मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चपाती बनवूया. घडीची चपाती बनवणार आहे आणि तुम्ही ते पाहू शकता, चपात्या अगदी मऊसूत अशा लुसलुशीत अशा चपात्या झालेल्या आहेत. भरपूर पदर सुटलेल्या आणि संपूर्ण दिवस म्हणजे तुम्ही सकाळी जरी चपाती बनवली तर संध्याकाळपर्यंत मऊसूत राहणाऱ्या अशा चपात्या आहेत. बऱ्याच मैत्रिणींना माझ्या चपात्या येतात, परंतु नवीन जर कोणी शिकत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. कितीही सोपं वाटत असेल तर नवशिक्यांसाठी हा व्हिडिओ थोडासा उपयोगी पडणार आहे. चपाती कसं प्रत्येक मैत्रिणीला चपाती बनवायला येते, परंतु नवीन शिकत असेल तर मग थोडंसं पीठ तर सैलसर होतं किंवा पीठ कठीण तर होतं, चपात्या वातड तर होतात किंवा चपात्या फुगत तर नाही. त्यांच्यासाठी तुम्ही बघा, इथे भरपूर असे लेअर सुटलेली चपाती आहे आणि मऊ लुसलुशीत अशी चपाती आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता गहू कोणताही असू द्या, पण चपाती कशी बनवायची, पीठ मळण्यापासून ते चपाती करण्यापर्यंत संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत अपलोड करत आहे. त्यासाठी खूप सारे टिप्स सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं एकत्रित भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालू नका, नाही तर पीठ सैलसर तर होतं. त्यामुळे अंदाज आपण पीठ मळतो ना, पीठ जसं जसं आपण भिजवून घेतो ना तसं थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे पाण्याचा पण अंदाज येतो. सुरुवातीला जास्त सैलसर भिजवायचं नाही, थोडंसं घट्टसर भिजवून घ्यायचं आणि 10-15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता, मी भिजवताना थोडंसं घट्टसर भिजवलेलं आहे आणि थोडंसं परत पाण्याचा हात घेऊन थोडंसं सैलसर करून घ्यायचं. आता घाई गडबडीत जरी बनवायचं असेल तरी भाज्या बनवण्याच्या अगोदर जर पीठ भिजवून ठेवलं तर एक 5-10 मिनिटांमध्ये पीठ भिजतं आहे, नंतर चपात्या केल्या तरी चालेल. आता लगेच जर चपाती बनवायची म्हटलं तर चपाती थोडीशी वातड होते. पीठ थोडं का होईना भिजलं तरच चपात्या छान अशा मऊसूत होतात. आणि पीठ जर घट्टसर असेल, चपाती बनवण्यासाठी जे आपण पीठ घेणार आहे ते घट्टसर तुम्ही भिजवून घेतलं तरी चपात्या वातड होतात. मऊसूत चपातीसाठी पीठ जे आहे ते सैलसरच भिजवलेलं असावं. पीठ भिजवून तयार आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी मी झाकून ठेवलेलं आहे. नंतर आपल्याला त्याच्या चपात्या बनवायच्या आहेत. पीठ भिजले आणि आता थोडंसं गरमीचे दिवस आहेत, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पीठ कसं जास्त लगेच सैलसर होतं, त्यामुळे परत पाण्याचा हात घेऊन पीठ सैलसर करायची गरज लागलेली नाही. तुम्हाला मी दाखवते पीठ किती सैलसर झालेलं आहे. आता चपातीसाठी लागणारं पीठ जसं हवं आहे तसं सैलसर आहे. तुम्हाला जर घट्टसर वाटलं तर थोडंसं पाण्याचा हात घ्या आणि अशा पद्धतीने पीठ असं मळून घ्या. थोडासा तेलाचा हात घेतला आणि अशा पद्धतीने मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. हे जे पीठ आहे छान भिजलेलं आहे आणि आता सैलसर करायची गरज लागलेली नाही. याच्या जर चपात्या जर आपण बनवल्यानंतर छान अशा मऊसूत होतात, संपूर्ण दिवस मऊसूत याच्या चपात्या राहतात. आता चपातीसाठी जेवढं पीठ लागणार आहे तेवढा मी कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जेवढं गरजेचं आहे तेवढा मी पिठाचं पीठ घेतलेलं आहे.
आणि कोरडं पीठ लावून थोडीशी हलक्या हाताने पुरीसारखी लाटायची आहे. आपल्याला घडीची चपाती बनवायची आहे, त्यामुळे पुरीच्या आकाराची थोडी लाटून घेते आणि नंतर वरून तेल लावते. हे बघा, पुरीच्या आकाराची लाटलेली आहे आणि एका बाजूने तेल लावलं, नंतर थोडंसं फोल्ड करायचं आणि दुसऱ्या बाजूला पण असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे घडीची चपाती छान अशी टम्म फुगते. आणि आता त्रिकोण तर झालेला आहे, पण याचा गोल जर बनवला तर छान अशी गोल चपाती तयार होते. सुरुवातीला जरी अवघड वाटत असेल तर थोडंसं प्रॅक्टिस झालं की चपात्या छान अशा गोलाकार लाटता पण येतात आणि लाटलेल्या चपात्या छान अशा टम्म फुगतात ही. मध्यभागापासून कडेपर्यंत अशा पद्धतीने लाटण्यानं हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्याच्या कडा ज्या आहेत त्या छान अशा पातळ लाटून घ्यायच्या, म्हणजे चपाती हलकी फुलकी होते. आणि सर्व बाजूने चपाती हातावर घेतली आणि त्याची बाजू पलटत असताना आपल्याला चपाती कोणत्या बाजूला थोडीशी जाडसर राहिली हे पटकन लक्षात येतं आणि त्या बाजूला लाटण्याच्या साहाय्याने फिरवून घेऊन एकसारखं पातळ करून घ्यायची. अशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, चपाती पण लाटून झालेली आहे आणि गॅसवरती तवा पण गरम झालेला आहे. चपाती वातड होऊ नये म्हणून गॅसवरती जो तवा आपण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे तो गरम झालेला असावा. तवा जर थंड असेल आणि चपाती जर आपण भाजून घ्यायचं म्हटलं तर चपाती वातड होते. हाय फ्लेमवरती चपाती सुरुवातीला भाजून घ्यायची आहे. तुम्ही लो फ्लेमवरती चपाती भाजली तरीही चपाती वातड होते. चपातीची बाजू पलटली आणि तेल लावलं, दोन्ही बाजूने छान अशी भाजून घेतली तर मीडियम फ्लेम केली तरी चालेल, परंतु शक्यतो चपाती भाजून घेत असताना हाय टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायची आहे. तवा जर तापला नसेल तरी चपाती वातड होते. लो फ्लेमवरती चपाती तुम्ही भाजली तरी चपाती वातड होते. दोन्ही बाजूनी छान असं तेल लावलेलं आहे आणि आपल्याला छान अशी ही चपाती दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची आहे. घडीची चपाती बनवल्यावर छान अशी टम्म फुगते, परंतु एका बाजूने कुठून तर वाफ गेली तर तुम्हाला ती चपाती पूर्णपणे टम्म अशी फुगलेली दिसणार नाही, परंतु छान असे त्याला लेअर सुटतात आणि चपाती टम्म अशी फुगते. चपाती सारखी अलटीपलटी केली तरीही चपात्या वातड होतात, त्यामुळे जास्त वेळ अलटीपलटी करून भाजायची नाही. छान अशी चपातीला डाग पडेपर्यंत चपाती भाजली की आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता स्टीलच्या भांड्यात जर काढली तर वाफेमुळे कसं पाणी सुटण्याची शक्यता असते. आता बांबूच्या ज्या बुटी भेटतात त्या आमच्याकडे चपाती भाकरीसाठी वापरतात, त्यामध्ये मी चपाती थंड होण्यासाठी काढते किंवा सुती कपड्यावरती काढली तरीही चपात्या छान अशा मऊ राहतात. हे बघा, आमच्याकडे अशा बांबूच्या बुटी भेटतात, त्या चपाती भाकरी ठेवण्यासाठी वापरतात. हे बघा, मी दुसरी चपाती बनवलेली, ती पण अशी टम्म अशी फुगलेली आहे चपाती. वाफ गेली की तुम्हाला ती चपाती फुगल्यासारखी दिसत नाही. सर्व मी पिठाच्या चपात्या अशाच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत आणि चपाती अगदी मऊ लुसलुशीत अशा चपात्या झालेल्या. दुसरी पण चपाती मी तुम्हाला दाखवते. अशाच पद्धतीने तेल लावून फोल्ड करून अशा पद्धतीने लाटून घेतलेले. हलक्या हाताने चपाती लाटली, थोडंसं पीठ लावलं की चपाती पोळपाटालाही चिटकत नाही. छान अशी गोलाकार लाटून घ्यायची. सर्व कडा त्याच्या ज्या आहेत त्या लाटण्याच्या साहाय्याने एकसारख्या करून घ्यायच्या, म्हणजे सर्व बाजूने हलकी फुलकी चपाती लाटली जाते.
गरम तव्यावरती लाटलेली चपाती छान अशी शेकून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी तेल लावून चपाती छान अशी भाजून घ्यायची आणि चपाती बघा कशी छान अशी फुगलेली आहे. सर्व चपात्या अशाच बनवायच्या आहेत. मैत्रिणींनो, चपाती तर बनवून झालेल्या आणि चपात्या कशा झाल्या मला कमेंट करून नक्की सांगा. मऊ लुसलुशीत अशी घडीची चपाती मी बनवलेली आहे. बनवायला सोपे आहे. चपाती वातड होऊ नये म्हणून त्या त्या वेळेला टिप्स सांगितलेले आहेत आणि पीठ कसं भिजवायचं तेही सांगितलेलं आहे. खूप सारे टिप्स तुम्हाला सांगितलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मऊ लुसलुशीत चपाती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.